तो निवडणुकीचं आकलन आणि अनेलिसिस करताना दिसला ज्याचा पक्षप्रमुखच मतदानाच्या कालच्या दिवशी शेमड्यासारखा रडत असताना आपल्याला दिसला पराभव काय असतो ह्याला अगर चेहरा दाखवायचा असेल तर काल उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे बारा वाजलेले आणि चार जून नंतर परत एकदा देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे हे कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेला आहे मैदानाच्या मैदानात हे पूर्ण पद्धतीने सपशेल तोंडावर आपटलेले आहेत मी ह्या निमित्ताने ग्रह विभागाला मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि पासपोर्ट पासपोर्टही जप्त करून घ्यावं हो। कारण असं आहे की चार जूनला ला पराभव होणारच आहे हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझ्या माहिती ते कुटुंब लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे म्हणून लवकरात लवकर, लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावानी लुकआउट नोटीस काढावी आणि त्याचबरोबर त्यांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय ज्या पद्धतीने काल मतदान झालं सरळ सरळ स्पष्ट झालेलं आहे की महायुतीला मोठ्या ताकदीने महाराष्ट्राच्या त्या त्या मतदारसंघाच्या लोकांनी मनापासून स्वीकारलेलं आहे